नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवते आहे एकदम चटपटीत आणि मसालेदार असा मिरची वडा आणि तो तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तर हा मिरची वडा बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे अद्रक, हिरवी मिरची आणि काळी मिरी. ही आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे आणि त्याचा असा जाडसर आपल्याला ठेचा वाटायचा आहे. आता हा ठेचा तयार झालेला काढून घेऊया. त्यानंतर मी इथे मध्यम आकाराचे असे उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. आता त्याची सालं काढल्या गेली. आता कढईमध्ये घालूया आपण एक पळी तेल, त्यामध्ये आपण ठेचा घालायचा आहे आणि त्यानंतर मी इथे जाडसर कुटलेले धणे, जिरे आणि बडीसोप याची पूड घेतलेली आहे दोन चमचे. आता घालूया हळद, थोडासा जो अवेलेबल असेल तो मसाला, त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा, चटपटीत टेस्ट येते त्यांना. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं, परतून घ्यायचं. थंड झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण बटाटे ठेवलेले होते ते बटाटेसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित असे मॅश करत करत व्यवस्थित मिक्स करायचे, एकजीव करायचं. बटाट्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी अशी जाडसर मिरची घेतलेली आहे, ही कमी तिखट असते म्हणून हीच घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या, म्हणजे मिरची आपली मोकळी होते बटाट्याचं सारण भरण्यासाठी. अशा पद्धतीने सर्व मिरच्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत, हे आपण काढून घेऊया. आता आपण इथे जवळपास एक पाव बेसन घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. आता घालूया त्यामध्ये थोडं थोडं पाणी आणि मिश्रण तयार करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं थिकच म्हणजे घट्टच पाहिजे आहे, कारण ते व्यवस्थित मिरचीला कोट झालं पाहिजे. अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण पाहिजे. वाटल्यास चमच्याला कोट करून बघायचं आहे, चमच्याला सगळं सर्व बाजूनी कव्हर होतं की नाही. आता मसालासुद्धा तयार आहे. तयार मसाला आपल्याला मिरचीमध्ये व्यवस्थित असा ठासून भरायचा आहे आणि अगदी थोडासा पातळ लेयर त्याची आपल्याला मिरचीला वरूनसुद्धा लावायची आहे, जेणेकरून आपण जो बेसनचं बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये मिरची व्यवस्थित कोट होईल. नाहीतर काय, मिरचीची स्किन ही एकदम चिकनी असते ना, तर तेलात सोडल्यानंतर बेसन ते सोडून देते. आता असं होऊ नये म्हणून आपण हे बॅटर असं लावून घ्यायचं आहे. लावायला एकदम सोपं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आकारही छान येतो त्याला. आता मिरच्या झाल्या तयार. आता आपण घेऊया जे तयार केलेलं बेसनचं बॅटर आहे ते एका खोल भांड्यामध्ये काढूया, कारण काय, मिरची व्यवस्थित त्यामध्ये डीप झाली पाहिजे, डुबवल्या गेली पाहिजे अशा पद्धतीने. तुम्ही हवं तर हे बॅटर एखाद्या ग्लासात टाकायचं, म्हणजे मिरची त्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित डुबवल्या जाते. आता मिरची इथे अशी खरपूस आपल्याला तळून घ्यायची आहे, म्हणजे आपला इथे एकदम चटपटीत आणि मसालेदार असा मिरची वडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.